शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक वापरत असतो, PGR वापरत असतो, प्लांट ग्रोथ प्रमोटर असेल, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक आपल्या पिकामध्ये वापरत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या अनुभवातून आलेले देशी दारूची फवारणी आपल्या पिकामध्ये केल्यानंतर जे काही फरक होतो ते भरपूर शेतकरी आपल्याला त्यामध्ये अनुभव सांगत असतात. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण देशी दारूची फवारणी केल्यानंतर किती प्रमाणात फायदा होतो, त्याचबरोबर देशी दारूमुळे नुकसान काय होईल का, प्रमाण असेल, कोणत्या स्टेजला महत्त्वाचं वापरलं पाहिजे, किती प्रमाणात वापरलं पाहिजे, त्याच्या स्प्रे आपण एका पिकामध्ये किती घेतले पाहिजे जेणेकरून आपल्या पिकाचे नुकसान होणार नाही, अशी संपूर्णपणे आज देशी दारूविषयी माहिती देशी दारू स्प्रेविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, हे एक सायंटिफिक याला कारण नाही, म्हणजेच वैज्ञानिक आधार नाही, परंतु शेतकऱ्यांनी केलेला स्प्रे त्याच्या आलेल्या अनुभवानुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, या अल्कोहोलमुळे काय होतं, क्लोरोफिलची मात्रा जी वाढली जाते आपल्या पिकामधील, म्हणजेच काय हरित जे अन्नद्रव्य आहेत ते आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे मिळतात. या हरित द्रव्यामुळे काय होते, आपल्या प्रकाशसंश्लेषण असेल किंवा पिकाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता या अल्कोहोलचा म्हणजे देशी दारूचा वापर कुठे कुठे केला पाहिजे, तर बघा, क्षारयुक्त जमीन ज्या ठिकाणी आहे, क्षारयुक्त जमिनीमध्ये पोटॅशियम सोनाईड जास्त प्रमाणात असते. असे जर असेल, क्षारयुक्त जमीन जर आपल्या असेल तर त्या ठिकाणी तुम्ही देशी दारूचा वापर आपण स्प्रेसाठी करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण पिकाला पाणी देत असताना जमिनीवरती जो पांढरा थर येत असतो मिठासारखा, त्यावेळेस समजायचं की क्षारयुक्त जमिनीमध्ये आपण नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही देशी दारूचा वापर केला तरी चांगल्या प्रकारचे फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, नंतर आहे पाण्याचा ताण जर पडला, आपल्या पिकाला पाण्याचा जर ताण पडत असेल, ट्रेसमध्ये जात असेल पीक, तर नक्की त्या ठिकाणी तुम्ही एखादा स्प्रे तुम्ही देशी दारूचा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, थंडी जर जास्त प्रमाणात थंडी असेल तर त्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असेल, PGR असेल ते वापरत असतो. देशी दारूचा जर त्या ठिकाणी स्प्रे घेत असाल तर तुम्हाला थंडीपासून चांगल्या प्रकारचा फायदा आपल्या पिकावरती होणार आहे, कारण की देशी दारूमुळे जी उष्णता आहे ती उष्णता निर्माण होते आणि चांगल्या प्रकारचा फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो बघा, जो मिरची पिकात चुरडा मुरडा हा रोग येतो, म्हणजेच हा रस शोषण करणाऱ्या किडींमुळे आपल्याला दिसतो. शेतकरी मित्रांनो, जर याचा वापर तुम्ही जर प्रिव्हेंटिव्ह करत असला चांगले निरोगी सशक्त पीक राहण्यासाठी, तर नक्कीच त्या ठिकाणी देशी दारूचा फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींपासून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी कीड थांबणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून आलेला दुसरा फायदा बघितला तर फुलधारणा देखील ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते. फुल खूप प्रमाणात असे निघलेले आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, काय होतं शेतकरी मित्रांनो, याचा स्प्रे घेतला तर पानावरती एक लेअर तयार होते, एक थर तयार होतो, जेणेकरून ते किडींना संरक्षण किंवा पानांवरती चांगल्या प्रकारची मजबूत होण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर पिकाची वाढसुद्धा चांगल्या प्रमाणात झालेली दिसून येणार आहे. एकंदरीत विचार केला तर पूर्ण पिकाचा चांगल्या प्रकारे भरघोस आपल्याला वाढ झालेली दिसून त्यामधून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला महत्त्वाचं तर आपण फ्लावरिंग स्टेजच्या अगोदर याचा नक्की एकदा वापर करा आपल्या पिकामध्ये. फ्लावरिंग तुम्हाला चांगले झालेले दिसून येणार आहे, पीकसुद्धा चांगल्या प्रकारे उभा राहिलेले, चांगल्या प्रकारची वाढ झालेली दिसून येते. उदाहरण बघितलं तर कपाशीचे बोंडे किंवा सोयाबीनमधील गुच्छे ही चांगल्या प्रकारचे आपल्याला झालेले दिसून येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांकडून आलेल्या अनुभवानुसार हे आपण मिरची पिकात वापरतात शेतकरी, मका पिकातसुद्धा बहारदार मका येण्यासाठी याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा नुकसान बघितलं तर तुम्ही एका पिकामध्ये एकदा फक्त स्प्रे घ्या, दोनदा जर तीनदा स्प्रे घेत असाल तर नक्की त्या ठिकाणी पीक ट्रेसमध्ये जाऊन त्या ठिकाणी ते जळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही एकदाच याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, याची ड्रिंचिंग करू नका. ड्रिंचिंग करत असाल तर तरीसुद्धा आपणाला त्याचा नुकसान किंवा तोटा झालेला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, उष्णतेच्या वेळेस म्हणजेच टेम्परेचर जास्त असेल त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू नका, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी तोटा होणार आहे. त्यामुळे जास्त तापमान असेल तर त्या ठिकाणी नक्कीच वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति 15 लिटर पंप असेल तर तुम्ही 40 ml घेऊन स्प्रे करू शकता. एकरी याचा वापर 400 ते 500 ml घेऊन तुम्ही आपल्या एकरी 200 लिटरचा बॅलर असेल त्याला तुम्ही स्प्रे करू शकता. तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट येणार आहे, परंतु नक्की त्या ठिकाणी काळजी घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर मका पिकामध्ये आपण देशी दारू आणि प्रोक्लेम वापर करून अळीनाशकवरती आणि तजेलदार पीक येण्यासाठी चांगल्या प्रकारचा फायदा झालेला दिसून येणार आहे. नक्की त्या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. शेतकऱ्यांकडून आलेल्या अनुभवानुसार आपण हे सर्व माहिती आपण देत आहोत. तुम्ही आलेले देशी दारूच्या योग्य त्या प्रमाणात घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण देशी दारू आपल्या पिकावरती किती फायदा आहे आणि किती नुकसान आहे, कशी वापरली पाहिजे याची नक्कीच समज आलेली असेल. आपला व्हिडिओ आवडला असेल आपले व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.